नमस्कार, मी सीमा सावळे. आज मी तुम्हाला Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या तैलचित्राचे अनावरण या विषयावर बोलण्यासाठी आले. मी स्थायी समिती सभापती प पदाची जबाबदारी स्वीकारली तेव्हा महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या तैलचित्राची स्थापना व्हावी अशी माझी भावना होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे महाराष्ट्रातील दोन महान व्यक्ती आहेत. त्यांनी समाजासाठी अनेक योगदान दिले. त्यांच्या विचारांचा आजही महाराष्ट्रावर मोठा प्रभाव आहे. या महान व्यक्तीचे स्मरण सदैव टिकून राहावे, त्यांच्या विचारांचा प्रसार व्हावा यासाठी मी पाऊल उचलले. स्थायी समिती सभापती पदाची जबाबदारी हाती घेतल्यानंतर अवघ्या दोनच महिन्यात म्हणजे अठ्ठावीस मे दोन हजार सतरा रोजी या तैलचित्राचे अनावरण तत्कालीन सांस्कृतिक कार्य आणि शिक्षण मंत्री श्री विनोदजी तावडे साहेब आणि पालकमंत्री गिरीशजी बापट साहेब यांच्या हस्ते झाले. धन्यवाद.